Kolhapur जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाची तयारी आहे ती पूर्णपणे झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आता या ठिकाणी जे मतदान केंद्रांवरती जाणार आहेत कर्मचारी त्यांच्याकडे सगळं अशा पद्धतीने साहित्य आहे ते द्यायला सुरुवात झालेली आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये एकूण जर बघितलं तर तीन हजार तीनशे अडुसष्ट मतदान केंद्रांवरती हे मतदान प्रक्रिया आहे ते उद्या सकाळी सात वाजल्यापासून पार पडणार आहे आणि त्याच्यासाठीची ही सगळी तयारी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण जर बघितलं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास चार हजार सहाशे साठ पोलीस कर्मचारी या ठिकाणी आहेत, तर होमगार्ड जवळपास तीन हजार या ठिकाणी पाहायला मिळतात. चौतीस तपासणी नाके आहेत ते या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत प्रशासनाच्या वतीनं. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर पाच ते दहा अतिसंवेदनशील केंद्र या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहेत. Kolhapur जिल्ह्याचा जर आढावा घेतला तर दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये साधारण महिलांचं देखील मतदानाची जी टक्के मतदार आहेत ते जवळपास एकोणपन्नास टक्के आहेत, म्हणजेच मत महिलांचं मतदान देखील या ठिकाणी खूप महत्त्वाचं असणार आहे. Kolhapur Loksabha मतदारसंघामध्ये एकूण एकोणीस लाख अडुसष्ट अडतीस हजार चारशे तीन आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये अठरा लाख चौदा हजार दोनशे सत्याहत्तर इतके मतदार आहेत ते या ठिकाणी उद्या आपल्या मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. त्यामुळे याची संपूर्ण तयारी आहे ती प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आता हे सगळे मतदान केंद्रांवरती हे सगळं साहित्य घेऊन गेलं जाईल आणि उद्या सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ही मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. उन्हाचा तडाखा जास्त आहे आणि त्यामुळेच प्रशासनानं नागरिकांना, मतदारांना आवाहन केले की जास्तीत जास्त तुम्ही या ठिकाणी मतदान केंद्रांवर येऊन आपला मतदानाचा हक्क आहे तो बजावावा. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.